मंगळसूत्राचे तुम्ही भरपूर डिझाईन बघितले असतील, पण टेम्पल mangalsutr कोणतं असेल हे आपल्या नेहमी डोक्यात येते. तर स्क्रीनवर मी काही डिझाईन आणि लास्टला व्हिडिओच्या लास्टला मी काही डिझाईन दाखवणार आहे, तुम्ही नक्की बघा. जर काठापदराची साडी तुम्ही नेसत असाल तर त्यावरती असं गोल्डनमध्ये mangalsutr खूप सुंदर दिसते आणि आता नवीन सध्या ट्रेडिंगमध्ये असलेलं टेम्पल mangalsutr खूप ट्रेंडमध्ये आहे. जेव्हा आपण दुकानावर जातो तेव्हा आपल्या डिझाईन फारशी माहिती नसते किंवा डिझाईनचं नाव देखील माहिती नसते. आपण युनिक दाखवा, नवीन दाखवा असं सांगत असतो. तर त्यामध्येच ही टेम्पल डिझाईन देखील आता मागच्या सहा महिन्यापासून खूप ट्रेंडमध्ये आलेली आहे. चंद्रकोर साडी, हिरकणी साडी आणि पेशवाई साडी, जे पैठणी साड्या असतात, शिवशाही पैठणी असते, काठापदराच्या साड्यांवरती तुम्ही कुठेही बघत असाल, फोटोशूट करतात आपण तेव्हा देखील तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल की अशी गोल्ड ज्वेलरी परिधान केलेली असते. प्रत्येक बायकांचा आवडीचा दागिना हा mangalsutr असतो. बऱ्याच बायकांकडे बरेच सारे mangalsutr असतात आणि आपण एका डब्बीमध्ये म्हणजे एका बॉक्समध्ये त्या सगळे mangalsutr आपण सेव्ह करून ठेवलेले असतात. आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या साडीवरती दु वेगवेगळं mangalsutr वेअर करत असतो, जसे की सिल्वर mangalsutr, डायमंड mangalsutr, मोतीमध्ये mangalsutr, मोरपंखी mangalsutr आणि आता हे टेम्पल mangalsutr आलेलं आहे. आणि mangalsutr कितीही जुने झाले तरी त्यांना आपण टाकून देत नाही, तर त्यांना आपण एका डब्बीमध्ये ठेवून देतो आणि कधीही mangalsutr हे फेकून न देता खराब झाले तर त्याला व्यवस्थित स्वच्छ करून ते आपल्या डब्यामध्ये किंवा कुठेतरी सेव्ह करून ठेवायला हवे. असे गोल्ड mangalsutr, बेंटिंगचं mangalsutr जर असेल तर त्याला कॉटनमध्ये पूर्णपणे पॅक करून ठेवावे. तुम्हाला जर आता mangalsutr खरेदी करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीचं टेम्पल mangalsutr नक्की खरेदी करा. खूप युनिक डिझाईन आहे. तुम्हाला नवनवीन व्हिडिओ फॅशन आणि ब्युटीचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया.